चोरीला गेलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांचा 1 कोटी ६५ लाख रुपयांचा मुद्देमाल सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाकडून फिर्यादींना परत करण्यात आला.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील विविध पोलीस ठाण्यांमध्ये सन 2024 आणि सन 2025मध्ये दाखल असलेल्या घरफोडी चोरीच्या घटनांमध्ये फिर्यादींचे चोरीला गेलेले सोन्या चांदीचे दागिने त्यांना परत करण्याचा कार्यक्रम पोलीस आयुक्तालयाच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. एकूण 15 गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल, त्यामध्ये 1100 ग्रॅम सोन्याचे दागिने, 1000 ग्रॅम चांदीचे दागिने असे एकूण 1 कोटी रुपये किमतीचे दागिने फिर्यादींना नियमानुसार परत करण्यात आले. त्याचप्रमाणे सायबर पोलीस ठाण्याकडील विविध घटनांमध्ये सायबर फ्रॉडला बळी पडलेल्या 8 व्यक्तींचे सुमारे 65 लाख रुपये त्यांना परत करण्यात आले. अशा प्रकारे एकूण 23 व्यक्तींचे सुमारे 1 कोटी 65 लाख रुपये किमतीचा ऐवज पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी परत केला. या कार्यक्रमाला पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, संबंधित विभागांचे सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा आणि सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी, मुद्देमाल कारकून उपस्थित होते.
त्या दोघांनाही मला त्यावेळेला खूप धीर दिला की अशा गोष्टी होत असतात, आपण घाबरून जायचं नाही, तुम्ही आम्हाला सर्व व्यवस्थित माहिती द्या, आम्ही आमच्या तऱ्हेनं पूर्ण प्रयत्न करतो. आणि मला सांगायला आनंद वाटतो, दुसऱ्याच दिवशी जवळजवळ 2,90,000 रुपये होल्ड झाले आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी कोर्ट आदेश घेतला आणि कोर्ट आदेश जमा केल्यानंतर सांगायला खूप आनंद वाटतो, दुसऱ्याच दिवशी बँकेकडून रक्कम जमा झाली. या ठिकाणी जी यंत्रणा आहे, जे वरिष्ठ अधिकारी आहेत, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.
गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशनच्या टीमनी डिटेक्ट केलेलं आहे 15 गुन्ह्यात एकूण जवळपास 1100 ग्राम सोन्या आणि 1 किलो चांदी एवढं किमती मुद्देमाल आम्ही आज 15 फिर्यादीला परत दिलेला आहे. सोबतच सायबर पोलीस स्टेशनकडून डिटेक्ट झालेल्या आहे 8 गुन्ह्यात जवळपास 65 लाख रुपया संबंधित फिर्याद्यांच्या खात्यात परत दिलेल्या आहेत. या कार्यक्रमात जे फिर्यादी आले होते त्यांनी पोलीस टीमला अभिनंदन केलेलं आहे, आभार व्यक्त केलेलं आहे. त्याबद्दल पूर्ण टीमला अभिनंदन आणि ज्यांना ज्यांना परत मिळालेलं आहे ते सर्वांना शुभेच्छा.